बिना कांदा, बिना लसूण, बिना creamची आपण आज बनवलेले हे मटरची भाजी बनवलेली एकदम सोपी रेसिपी आहे, हॉटेल स्टाईल अशी. चला तर मग आपण याची रेसिपी बघूया. आपण बनवणार आहोत मटारची भाजी. भरपूर प्रमाणामध्ये हिवाळ्यामध्ये matar येतात. हे matar मी ना सोलून घेतलेले आहेत, अर्धा किलो होते त्यामधले बघा आता हे एक वाटी एवढे matar झालेले आहेत. सोलता सोलता अर्धे पोटातच जातात. तुमच्याकडे पण असं होतं काय हो, तर ते कमेंट करून सांगा. तर हे मी एक वाटी एवढे झाले आहेत, छान होते ताजे एकदम matar हे. तर म्हटलं आता असे कांदे पण महाग आहेत, लसूण महाग आहे, तर मग बिना कांदा लसूणचे आपण एक ग्रेव्ही करूया म्हणून मटारचं एक छान असं टेस्टी आपण सांबार बनवूया. तर त्यासाठी मी घेतलेले आहे ते 3 टॅमॅटो घेतलेले आहेत. रेस्टॉरंट स्टाईल अशी ग्रेव्ही छान मस्त तयार होते. 3 टॅमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर 2 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे 1 चमचा. त्याच्यानंतर थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत, घ्यायचे तर घेऊ शकता, काही जणांना आवडत नाही दाताखाली आलेले, मी थोडेसे घेतलेले आहेत. एक एक दोन चार काळी मिरी, 1 वेलची घेतलेली आहे, तेजपान घेतलेलं आहे आणि एक छोटंसं चक्री फूल घेतलेलं आहे आणि 4 लवंगा घेतलेले आहेत. थोडंसं घेतलेलं आहे, जास्त प्रमाणामध्ये आपण मसाले नाही टाकणार आहोत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा इथे मिक्स झालं. इथे मी धनेपूड घेतलाय 1 चमचा आणि इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. मिक्स झालंय बघा एकमेकांमध्ये हे. आणि त्याच्यानंतर इथे 1 चमचा एवढा लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. मीठ चवीनुसार लागणार आहे. आणि आपण यामध्ये नाही काजू घालणार आहोत, नाही cream घालणार आहोत, तरी पण आपली जी ग्रेव्ही जी होणार आहे मटारची भाजी ती एकदम मस्त भारी एकदम रेस्टॉरंट सारखी होणार आहे. तर आपण ते पुढे बघूया काय घालायचंय ते. तर आता मी काय करते, हे तिन्ही टॅमॅटो आहेत ना ते मी कापून घेते, आतमधल्या बिया काढून घेणार आहे आणि मिरची, आलं आणि 3 टॅमॅटो हे मी ना वाटून घेते, मिक्सरमधून काढून घेते. इथे मी तेल घालते 2 चमचे एवढं, 2 ते 3 चमचे एवढं. छान असं तापलं की त्यामध्ये घालायचंय जिरं आणि खडे मसाले घालायचे आहेत. आता यामध्ये ना मी तेजपान घालते 2, त्यानंतर जिरं घालते आणि हे खडे मसाले घालते. थोडंसं परतवायचंय. त्यानंतर आपल्याला घालायचंय टॅमॅटो प्युरी जी आपण केलेली आहे ती. जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर टॅमॅटो प्युरी घालायची आहे. गॅस मी जरा कमी करते आता. आता यामध्येच आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचंय. छान असं त्याचा ना कच्चेपण जो आहे ना तो काढून टाकायचा आहे. 5 मिनिटं मंद गॅसवरती ही जी ग्रेव्ही जी लागलेली आहे मिक्सरच्या भांड्याला ती पण मी काढून घेते हाताने, हात स्वच्छ धुवून घेतलेले.
तर हे मी थोडंसं 2-5 मिनिटं चांगलं परतवून घेते. आणि इथेच आपल्याला घालायचं आहे, ह्या स्टेजला मीठ घालायचं आहे चवीनुसार, म्हणजे कसे टोमॅटो पण छान असे शिजून येतील. जो कच्चेपणा आहे ना तो काढून टाकायचा आहे पूर्णपणे. आता गॅस मी कमी करते आणि आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे 2 चमचे एवढं ना मी मक्याचं पीठ घालते. मक्याचं पीठ जे असतं ना ते घालते. जर नसेल, हे बघा हे मक्याचं पीठ असंच असतं बेसन सारखं सेम, छान एक मस्त चव येते त्यांनी. आणि आपल्याला जो थिकनेस पण हवा आहे ना आपल्या मटरच्या भाजीला तेवढा आपल्याला भेटणार आहे. तर मक्याचं पीठ नसेल तर बेसन बी घातलं तरी पण चालेल. आता ह्याचं पण आपल्याला चांगलं पूर्ण भाजून घ्यायचंय बेसन, सॉरी बेसन नाही, हे मक्याचं पीठ चांगलं भाजून घ्यायचंय. प्रत्येक वेळी आपण कसं बेसनच घालतो ना तर तोंडामध्ये पण बेसनच आलं. मक्याचं पीठ पण भेटतं किराणा मालाच्या दुकानात, सहज उपलब्ध आहे. तर हे पण पीठ आहे ना आपण टाकून छान अशी मस्त ग्रेव्ही तयार करू शकतो. तर हे पण आता 2 मिनिटं असं छान परतवून घेते मी. आणि यामध्येच मी आता मसाले टाकते, म्हणजे जेणेकरून आहे ना सगळं एकसाथ येणार आहे. हे लाल तिखट आहे, काश्मीरी रेड चिली पावडर, हळद, त्यानंतर किचन किंग मसाला आणि धने पावडर. बस एवढे बेसिकचे मसाले असे जाणार आहे त्याच्यामध्ये, जास्त काही मसाले नाही जाणार आहे. आता ह्याचं हे ना मसाल्यांचं कच्चंपण आणि जे आपण मक्याचं पीठ घातलेलं आहे ते पूर्ण ना ते सगळं छान असं मस्त परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, मंद गॅस करून एकदम. आता हे बघा हे असं दिसतंय ना, थोड्या टायमाने त्याला असं परतवत राहिलं ना की थोडंसं साईडनी तेल सुटणार. एका साईडला मी ठेवलेलं आहे गरम पाणी करत, तर हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचंय मस्त असं. तेल बघा असं छान असं सुटायला लागलेलं आहे मसाल्यांना. आणि हे आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत matar. matar पण छान असे परतवून घ्यायचे त्याच मसाल्यांमध्ये. एकदम सोपी रेसिपी आहे. घरामध्ये जे साहित्य आपल्या अवेलेबल असतं त्याच्यामध्ये आपण ही भाजी केली आहे आणि खूप छान लागते मस्त. ही matar घालते मी, मीठ घातलेलं आहे आपण. थोडंसं छान असं परतवून झाल्यावरती matar पण आपले यासोबतच परतवायचे आहेत.
मग आता घालायचं आपल्याला गरम पाणी. गरम पाणी त्यामध्ये घालायचंय. गरम पाणी घातलं की आपले जे मसाले आहेत आणि बाकीचं जे सगळं साहित्य घातलंय ना त्याचं जे पूर्ण उतरून येणार आहे त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे याच्यामध्ये. तर मी हे गरम पाणी घालते. आणि आता गॅस फास्ट करून आहे ना matar छान असे शिजवून घ्यायचे. साधारण 1 कप एवढं आपल्याला पाणी लागलेलं आहे, 1 ते 1.5 कप. matar छान आता शिजायला देते मी हे. फक्त matar अगोदर शिजवून ठेवले तरी पण चालतील आणि नंतर पण असे. तर मी थोडेसेच परतले matar, जास्त matar मी परतले नाही मसाल्यांबरोबर, थोडेसे मी असे जरासे असे परतवल्यासारखे केले. matar आहे ना उकडून घेऊन असे डायरेक्ट केलं ना तरी पण चालेल. आता ह्याला ना 1-2 असे ना उकळी यायला द्यायची. हे बघा आपण मक्याचं पीठ घातलेलं ते आताच एकदा ह्याला थिकनेस पण आलेला आहे छान असा. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं. आता हे मी ना शिजायला देते. वाटाणे चांगले शिजायला पाहिजे 5 ते 10 मिनिटं. छान असे वाटाणे शिजले की त्यामध्ये आपण नंतर घालणार आहोत दुधावरची साय, जी मी घरामध्ये साठवून ठेवते. यामध्ये आपण cream घालणार नाही आहोत, कारण नुसते आपण टोमॅटो घातलेला आहे, चव तर येणार, पण जी आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल हॉटेलमध्ये आपल्याला जी चव हवी ती चव हवी असेल तर आपल्याला नक्कीच एक तर cream घालावी लागते, नाहीतर मग हॉटेलमध्ये नाहीतर रेस्टॉरंटमध्ये काय करतात क्रीमच घालतात. आता मी घरी कशी काय जमा करून ठेवते तूप बनवण्यासाठी, आठवड्याभराची असते, तर ती कशी कधी असं जर काही पदार्थ केले तर त्यामध्ये कशी टाकता येते ना, म्हणून मी अशी जमा करून ठेवते आणि नंतर मग तूप पण काढते. मग त्याचं हे बघा हे छान अशी मस्त वाटाणे आता शिजायला देऊन शिजले ना की त्याच्यानंतर आपण cream घालणार आहोत. cream नाही, ही दुधावरची साय जी मी 2 चमचे एवढी घेतलेली आहे, ही दुधावरची साय आहे. जे आपलं फुल फॅट दूध असतं ना त्याची साय आहे, मी चांगली फेटून घेतलेली आहे. तर ही साय मी घालणार आहे दुधावरची. मी कायम अशी ना छोट्या छोट्या डब्यामध्ये ना, हे बघा हे आता श्रीखंडाचा हा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये बघा मी अशी जमा करून ठेवते छोट्या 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 डब्यांमध्ये. कसं जमा करून ठेवली ना की जेव्हा आपल्याला हवं ना तेव्हा आपल्याला मिळते ती. cream किती महाग असते आणि एकदा तो क्रीमचा बॉक्स फोडला की ते परत खूप उपयोगी नाहीये, म्हणून कसं ही दुधावरची साय जरी घातली ना तरी पण छान एकदम मस्त टेस्ट येते. आता ना थोडे matar आहे ना शिजून झाले की नंतर मग cream आपण दुधाची साय घालूया. हे बघा आता matar पण छान असे मस्त शिजले आहेत, matar छान आता शिजलेले आहेत. आता मी घालते यामध्ये, इथे घालते मी ही matar छान असे मस्त शिजलेले आहेत. आता इथे मी घालते ही साय घालते आणि छान असं शिजायला देणार आहे 5 ते 7 मिनिटं. आणि सोबत घालणार आहे मी कसुरी मेथी पण घालते. कसुरी मेथी शिवाय ना असं जर रेस्टॉरंट सारखं आपल्याला चव हवी असेल तर कशी चव येणार नाही, तर त्यासाठी मी आताच घालते कसुरी मेथी थोडीशी. आणि हे 5 ते 7 मिनिटं असं छान असं शिजायला द्यायचंय, कारण matar आपले छान शिजलेले आहेत, मसाले छान शिजलेले आहेत. ही बघा केवढी थिकनेस तुम्हाला हवा आहे ना तेवढं मस्त छान अशी ग्रेव्ही असं तयार झालेली आहे. आता फक्त आपल्याला शिजवून घ्यायचंय. जी cream आहे ना आपण घातलेली, सो क्रीमच येत आहे तोंडात, दुधाची साय, ती दुधाची साय. हे बघा आता ही कसुरी मेथी जराशी अशी थोडीशी कुस्करायची आहे आणि अशी घालायची आहे, म्हणजे जेणेकरून छान एक मस्त चव येईल. आता 5 ते 7 मिनिटं शिजलं की आपलं हे मटारची ग्रेव्ही ही तयार होणार आहे, बिना कांदा लसूण, छान अशी मस्त चविष्ट. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता मी ही ना शिजायला देते थोडीशी 5 ते 7 मिनिटं.